श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमः. आज आपण जाणून घेणार आहोत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी कोणते खास उपाय करावेत जेणेकरून त्यांच्या आरोग्यामध्ये, अभ्यासात यश आणि मनशांती यामध्ये वाढ होईल. बालगणपतीची पूजा. सकाळी लवकर उठून बालगणपतीच्या मूर्तीची पूजा करा. दुर्वा, लाडू, फुलं अर्पण करा. मुलांनाही या पूजेमध्ये सहभागी करा. ओम गण गणपते नमः हा मंत्र 108 वेळा जप करा. हा जप मुलांच्या नावाने किंवा त्यांना समोर बसवून केल्यास त्यांच्या एकाग्रतेमध्ये वाढ होते. मुलांना संकष्टी व्रताची छोटी गोष्ट सांगून त्यांच्यात श्रद्धा आणि संस्कार निर्माण करा. गणपतीला घरगुती मोदक अर्पण करा आणि नंतर तो नैवेद्य आपल्या मुलांनाही खाऊ द्या. मोदक हे गणपतीचं अतिप्रिय नैवेद्य आहे. रात्री चंद्रदर्शनानंतर मुलांचे डोळे हलके पाण्याने धुवून त्यांच्या यशासाठी प्रार्थना करा. शक्य असल्यास गणेश मंदिरात जाऊन मुलांच्या नावाने जल अभिषेक व दुर्वा अर्पण करा. संकष्टीच्या दिवशी मुलांना घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यायला सांगा आणि संस्काराचं बीज त्यांच्यात रुजवा. हे उपाय तुम्ही श्रद्धेने केल्यास मुलांच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल दिसून येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी सबस्क्राईब करा.